कांदा, टोमॅटो, मसाला डब्यातले सगळेच मसाले टाकलेच पाहिजे असा नियम मोडून बघा मंडळी. आणि आजची ही रेसिपी अशीच आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण या चमचमीत रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक छोटीशी सोपी फोडणी घालायची, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. डायरेक्ट आपण ह्यामध्ये सालं काढून कट करून घेतलेला दुधी भोपळा घातलेला आहे, म्हणजेच दुधी घातलेली आहे. आता ही छानपैकी तेलात परतून घ्यायची आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता मी इथे कोणतेही एक्स्ट्रा कोणतेही मसाले ह्यामध्ये फोडणीला घातले नाहीत. छान असं एक ते दोन मिनटं परतून घेतल्यानंतर आपण ह्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भाजी तीस ते चाळीस टक्के शिजवून घ्यायची आहे. आता मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे पुन्हा एकदा. आता आपण ह्यामध्ये चटणी मीठ घालायचं आहे. सो मंडळी, इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि आपलं रोजचं घरगुती जे जे तिखट असतं ते यामध्ये मी घातलेलं आहे एक ते दीड चमचा. बस इतकेच मसाले यामध्ये घालायचे आहे. कोणतेही एक्स्ट्रा मसाले नाही किंवा कांदा नाही, टोमॅटो नाही, तरीसुद्धा ही भाजी इतकी अप्रतिम लागते खरंच. थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, पुन्हा आपण उरलेली भाजी शिजवून घ्यायची आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी शिजलेली आहे. वरून भरभरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तर मंडळी, तयार आहे आपली झटपट दुधी भोपळ्याची भाजी. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? कोणतेही एक्स्ट्रा मसाले नाही किंवा कोणताही तामझाम नाही, खूप सोपी रेसिपी आहे. तर मंडळी, ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.